करावा त्याचीही काही आपल्याला आवश्यकता नाही. तुम्ही मुळातच तयार असलेली माणसं आहेत वैचारिक दृष्टी. अभयच्या भाषणावरून तुमच्या लक्षात आलं असेल की अभयला एक चांगलं भविष्य आहे, एक चांगला वक्ता, एक चांगला नेता आहे. तुम्ही सर्वांनी अभयला आशीर्वाद दिले पाहिजेत. अभयच नव्हे तर व्यासपीठावरती अनेक नेते मंडळी आहेत. इथेही माझ्या बाजूला काही युवक त्या ठिकाणी बसलेले आहेत. आता युवकाचा जमाना आहे, म्हणून आम्ही यावेळेसची विधान परिषद आणि विधानसभा ही लढवलेली नाही. अमित भैया, धीरज भैया किंवा त्यांच्या वयाची काही मुलं आता आपण पाहतो रोज टीव्हीवरती, ती त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून नवीन तरुण पिढीला या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये संधी आपण दिली पाहिजेत. आवाळे गुरुजी, आता खंत मानू नका. DN दादा, आता आपण आशीर्वाद देण्याच्या भूमिकेत आहोत, पण आपल्या तिघानंतर बाकीचे काही तयार व्हायला तयार नाहीत. <laughs> अजून एक टर्म काढावीच म्हणण्यावर आहे. <laughs> ठीक आहे, आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे. <laughs> आपल्याला आपण का बसलो, लोकांनी धक्के मारून बसवण्याच्या अगोदर आपण समजून बसलो. आता काही लोक म्हणतात की जोपर्यंत लोक धक्के मारित नाहीत तोपर्यंत आपण करतच राहायचं. लोक जे एक दिवशी उचलून आपलं फेकून देतात त्या दिवशी मग घरी बसायचं, असा काही आमच्या मित्राचा विचार असू शकतो, नाही असं नाही. त्यांनाही शुभेच्छा.